बघा, कालच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं होतं? संगत कोनांचा गुणधर्म, व्युत्क्रम कोनांचा गुणधर्म आणि आंतरकोनांचा गुणधर्म. तर काय आपण सांगितलं त्याच्यामध्ये, तर समांतर रेषा आणि छेदिका जर असेल तर त्याच्यामध्ये संगत कोन कसे असतात? एकरूप. व्युत्क्रम कोन सुद्धा कसे असतात? एकरूप असतात. आणि आंतरकोन कसे असतात? पूरक असतात, किंवा त्यांच्या कोनांची बेरीज काय असते? एकशे ऐंशी अंश असते. मग आता बघा, आपल्याला काय केलं जातं की एखादा गणित, आता इथं गणितामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतं. उदाहरणार्थ बघूया आपण, ही एक छेदिका काढली, ठीक आहे, या दोन काय आहेत? समांतर रेषा आणि ही छेदिका काढली. आता बघा, तुम्हाला याच्यामध्ये ह्याला नाव आपण पी एम एन काहीतरी नाव दिलेत. आता इथं आपल्याला बघा, याचं माप दिलंय तीन एक्स आणि याचं माप दिलंय एक्स. काय दिलंय बघा. आणि आपल्याला काय करायला सांगितलंय, इथं जेवढे जेवढे कोन तयार झालेत ना सगळ्यांच्या किमती काढायच्या आपल्याला. काय दिलंय बघा, ह्या कोनाचं माप दिलंय तीन एक्स आणि ह्या कोनाचं माप दिलंय काय एक्स. आता बघा, हे जर दोन कोन बघितले तर हे दोन कुठं आहेत कोन रे? आतल्या बाजूला, समांतर रेषेच्या आतल्या बाजूला आणि छेदिकेच्या उजव्या बाजूला किंवा एका बाजूला. मग समांतर रेषेच्या आतल्या बाजूला आणि छेदिकेच्या एका बाजूला असणाऱ्या कोनांना काय म्हणतो आपण? आंतरकोन म्हणतो. आणि आंतरकोनांचा गुणधर्म काय सांगतो? आंतरकोन एकमेकांचे कसे असतात? पूरक असतात. आंतरकोन एकमेकांचे जर पूरक असतील तर ह्या दोन कोनांची बेरीज किती असणार आहे? एकशे ऐंशी अंश. म्हणून बघा इथं काय म्हणणार बघा, दिलेले एक मिनिट बघा, दिलेले दोन कोन दोन कोन पूरक, सॉरी पूरक म्हणण्यापेक्षा ते पहिल्यांदा काय म्हणूया, आंतरकोन आहेत, आंतरकोन आहेत, आंतरकोन आहेत. म्हणून म्हणून आंतरकोनांची बेरीज बरोबर किती असते? एकशे ऐंशी अंश. म्हणजे बघा, पहिला कोन किती आहे सांगा आपला? तीन एक्स, आणि दुसरा कोन किती आहे? एक्स. म्हणून इथं काय येणार? तीन एक्स अधिक एक्स बरोबर किती येणार? एकशे ऐंशी. तीन एक्स अधिक एक्स बरोबर किती येणार? चार एक्स. किती झाले? चार एक्स झाले. तीन एक्स मध्ये एक एक्स मिळवले, किती झाले? चार एक्स. चार एक्स बरोबर किती येणार? एकशे ऐंशी. हे चार एक्स ला काय बघा रे गुणिले, इकडे आल्यानंतर काय होणार? भागिले. म्हणल्यानंतर एक्स बरोबर काय येणार? एकशे ऐंशी भागिले चार. ठीक आहे, आता चार न भागूया, चार एके चार, चार चोक सोळा, उरले किती? दोन, आणि चारा पंचे वीस. म्हणजे एक्स ची किंमत किती आली?
पंचेचाळीस. एक्स ची किंमत किती आली? पंचेचाळीस. म्हणजे हा पहिला कोन तुमचा किती अंशाचा झाला? पंचेचाळीस अंशाचा. आता बघा एक कोन पंचेचाळीस अंशाचा झाला म्हणजे एक्स बरोबर तुमचं किती आलंय? एक्स बरोबर आलं पंचेचाळीस. म्हणून तीन एक्स बरोबर कसं होणार सांगा? तीन गुणिले एक्स ची किंमत, एक्स ची किंमत किती आहे? पंचेचाळीस. म्हटल्यानंतर किती मिळणार आपल्याला? किती ना पाच त्रिक पंधराशे पाच, अच्छा एक, चार त्रिकम बारा आणि एक तेरा, एकशे पस्तीस. म्हणजे हा कोन किती असणार आहे? एकशे पस्तीस. असं पण काढू शकता. किंवा काय मिळणार बघा, एक्स ची किंमत किती मिळाली तुम्हाला? पंचेचाळीस. हे पंचेचाळीस तर अधिक आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? वजा. एकशे ऐंशी मधनं किती गेले? पंचेचाळीस गेले, राहणार किती? एकशे पस्तीस. आणि हा तुमचा दुसरा कोन किती असणार आहे? एकशे पस्तीस. या दोघांची बेरीज एकशे ऐंशी येते का बघा? या दोघांची बेरीज एकशे ऐंशी येते का बघा? पाच अधिक पाच किती होणार? दहा, शून्य, हा चाल एक, आणि तेरा अधिक पाच किती होणार? अठरा, म्हणजे एकशे ऐंशी. आता बघा हे आपल्याला या पद्धतीनं काय मिळेल? उदाहरण मिळेल. आता असं पण असू शकतं, म्हणजे उदाहरणार्थ बघा इथं आपल्याला ही एक समांतर रेषा दिली, ही दुसरी समांतर रेषा, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इथं मी दोन छेदिका देतो, ही एक छेदिका, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा अं, आणि आपण कोणती घेऊया? ठीक आहे, ही दुसरी छेदिका, दोन छेदिका आल्या. आता बघा या कोनाची किंमत तुम्हाला दिली मी, किती दिली? समजूया चाळीस अंश. या कोनाची किंमत किती दिली? चाळीस अंश. आणि तुम्हाला या कोनाची किंमत काढायला सांगितली, याला एक्स दिलं, ठीक आहे. त्यानंतर बघा या कोनाची किंमत दिली सत्तर अंश, किती दिली? सत्तर अंश. आणि तुम्हाला या कोनाची किंमत काढायला सांगितली वायची, ठीक आहे. आता कसे काढणार? तर याच्यासाठी बघा अं, काय काय गोष्टी आपण करू शकतो. आता काय काय गोष्टी करू शकतो, तर पहिली गोष्ट म्हणजेच हा जो कोन आहे हा कोन कुठं आहे बघा रे, म्हणजे ही छेदिका घेतली. आता ह्या छेदिकेचा विसर विसर पाडा, ही छेदिका नाहीच आपल्याला माहीतच नाही असं समजूया. फक्त कोणती छेदिका माहित आहे? ही एवढी एकच छेदिका माहित आहे असं आपण विचारात घेऊया. आता ही जर एकच छेदिका आपण विचारात घेतली तर बघा हा कोन चाळीस अंशाचा आहे, हा कोन चाळीस अंशाचा आहे. मग आता आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे सोडवू शकतोय. हा कोन चाळीस अंशाचा असेल तर हा कोन सुद्धा किती होणार सांगा सांगा? चाळीस अंशाचा. का? काय झालेत हे? संगत कोन झालेत. कसले कोन आहेत? संगत कोन. आणि समांतर रेषेवरती तयार होणारे संगत कोन कसे असतात? एकरूप असतात. एकरूप असतात म्हटल्यानंतर हा संगत कोन हा संगत कोनाशी काय होणार आहे? एकरूप होणार आहे. हा चाळीस अंशाचा झाला, बरोबर. हा चाळीस अंशाचा कोन झाला तर बघा हा कोन किती अंशाचा असेल? तोंडी सांगायचं आहे पटापटा पटा.
हा चाळीस अंशाचा कोन असेल तर हा कोन किती अंशाचा असेल? हा एकशे चाळीस बरोबर. का एकशे चाळीस? कारण ते कसले आहेत? आंतरकोन आहेत. आणि आंतरकोनाच्या जोडींची बेरीज काय असते? एकशे ऐंशी अंश. मग हा चाळीस अंश असेल तर हा किती होणार? एकशे चाळीस. आता बघा हा एकशे चाळीस असेल तर हा किती होणार? एकशे चाळीसच. का एकशे चाळीस? कारण हे कसले कोन झाले? संगत कोन. बघा म्हणून आपल्याला काय काय कंडिशन मिळते पाहिजे तर बघा याच्यामध्ये आता इथं परत बघूया. हा कोन कोणता आहे रे? सत्तर अंशाचा आहे. हा कोन किती अंशाचा होईल? हा पण किती अंशाचा कोन होईल? सत्तर अंशाचा होईल. का? हे कसले आहेत? संगत कोन झाले. बघा ही छेदिका झाली आणि ह्या दोन काय झाल्या? समांतर रेषा. मग हा सत्तर अंशाचा असेल तर हा सुद्धा काय होणार? सत्तर अंशाचा होणार. आता हा सत्तर अंशाचा असेल तर हा कोन किती अंशाचा असेल? पहिल्यांदा हा कोन आणि हा कोन कसले कोन आहेत सांगा. व्युत्क्रम कोन आहेत. कसले कोन आहेत? व्युत्क्रम कोन. आंतर व्युत्क्रम कोन आहेत. मग आंतरव्युत्क्रम कोन असतील तर ते एकमेकांचे कसे असतात? एकरूप असतात. म्हटल्यानंतर हा सत्तर अंशाचा असेल तर हा सत्तर अंश झाला. आता हा सत्तर अंश असेल तर वाय काढता येईल काय? येईल. कसं येणार? हे दोन कसले होणार? आंतरकोन झाले. आणि आंतरकोनांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. मग त्यातलं हे सत्तर गेलं तर इथे किती राहणार? एकशे दहा. म्हणून वाय ची किंमत किती येणार? एकशे दहा. बघा वाय ची किंमत आपल्याला किती मिळेल? एक्स ची किंमत मिळाली ही आणि वाय ची किंमत आपली किती असेल? एकशे दहा अंश. बघा असं पटापट काढता आलं पाहिजे, लिहित बसायचं नाही आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे? पटपट पटपट काढण्याचा विचार ठेवायचा आहे. हे वेगळ्या पद्धतीनं पण काढता येते, मी दाखवतो आता, म्हणजे पटापट कशा पद्धतीनं काढू शकतोय. तर त्याच्यासाठी थोड्याशा वेगळ्या आपल्याला म्हणजे आंतरकोन, संगत कोन ह्याच गोष्टी पाहिजेत असं काय नाहीये, तर वेगळ्या पद्धतीनं पण आपण काढू शकतो. आपल्याला ट्रिक माहित पाहिजेत फक्त. आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण आंतरकोन आणि संगत कोन आणि व्युत्क्रम कोन यांचाच विचार केला. काय होता रे? हा चाळीस अंशाचा होता ना, आणि आपल्याला कोणता काढायचा होता? हा एक्स काढायचा होता. मला सांगा हा चाळीस अंशाचा कोन असेल तर हा कोन, हे कसले कोन तयार होतील रे? रेषीय जोडीतील कोन. रेषीय जोडीतील कोन कसे असतात रे? एकाच रेषेवरती तयार झालेले दोन कोन कसले असतात? रेषीय जोडीतील कोन असतात. आणि रेषीय जोडीतील कोनांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश. मग हा चाळीस अंशाचा असेल तर हा किती होणार? एकशे चाळीस. आणि हा एकशे चाळीस असेल तर डायरेक्ट हा किती होणार? एकशे चाळीस. कसं काय झालं? कारण हा कोन आणि हा कोन कसला झाला? संगत कोन. संपलं काम. बघा पटकन तयार होऊ शकतं. आता तसं बघा हा किती होता रे? सत्तर अंश. त्याच्यानंतर बघा आपल्याला कोणता कोन काढायला सांगितलाय? हा काढायला सांगितलाय, वाय काढायला सांगितलाय. तर मी इथं इथनं इथं जात बसणार नाही. हा सत्तर आहे ना, तर हा सुद्धा काय होणार रे? सत्तर. कसं काय? विरुद्ध कोन. कसले कोन झाले? विरुद्ध कोन. आणि हा सत्तर अंशाचा असेल तर हा किती होणार? एकशे दहा अंश. का? आंतरकोनांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश. हे आपल्याला पाठ व्हायला पाहिजे, पटपट पटपट काय करता आलं पाहिजे? सांगता आलं पाहिजे. ठीक आहे. तर बघा ह्याची काही आपल्याला गरज वाटत नाही. ठीक आहे, आता मी पुढला एखादा गणिताचा विचार करतो. हा, आता बघा इथं असं दिलंय, ही एक रेषा आणि ही दुसरी रेषा. ठीक आहे, आणि बघा आता समांतर रेषा उभ्या आहेत अशा. ठीक आहे, आणि ही काय झाली, छेदिका झाली. ठीक आहे, आता आडवी आहे ती काय झाली, छेदिका झाली, आणि ह्या दोन काय झाल्या, समांतर रेषा झाल्या. आता बघा याच्यामध्ये याची किंमत तुम्हाला दिली चार एक्स, याची किंमत किती दिली चार एक्स, आणि याची किंमत दिली दोन एक्स, याची किंमत दिली दोन एक्स. मग आता तुम्हाला काय करायला सांगितलंय, एक्स ची किंमत काढायला सांगितलेली आहे. मग एक्स ची किंमत किती हे काढायला सांगितलं तर त्यानुसार आपल्याला काढायचं आहे. आता काय होणार बघा, हा चार एक्स आहे. ठीक आहे, मगासारखंच आता सगळ्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे. <coughs> बघा हा दोन एक्स असेल तर हा सुद्धा किती होणार रे, दोन एक्स. कसा काय झाला, विरुद्ध कोन, बरोबर आहे. आणि हा दोन एक्स आणि हा चार एक्स हे दोन कसले कोन झाले सांगा, आंतरकोन. आणि आंतरकोनांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश. म्हटल्यानंतर काय येणार, चार एक्स अधिक दोन एक्स बरोबर किती येणार, एकशे ऐंशी अंश. चार एक्स अधिक दोन एक्स किती होणार, सहा एक्स. सहा एक्स बरोबर काय येणार, एकशे ऐंशी. सहा इथं गुणिले आहे, तिकडे गेल्यानंतर काय होणार, भागिले. एक्स बरोबर किती येणार, एकशे ऐंशी भागिले सहा, साइन त्रिक अठरा आणि हे शून्य, म्हणजे एक्स ची किंमत किती येणार, तीस. डोक्यात येते का कशा पद्धतीने आहे. आता बघा एक कोन माहित झाला ना, सगळ्या सगळ्या कोणांच्या किमती काढता येतात आपल्याला. म्हणजे आता उदाहरणार्थ बघा, हीच मी आकृती खाली घेतो अशी आहे, अशीच आहे, अशी आकृती समजून घेऊया. ठीक आहे, हे दोन एक्स आहे ना, दोन एक्स म्हटल्यानंतर एक्स ची किंमत किती आहे रे, तीस. म्हटल्यानंतर दोन एक्स म्हटल्यानंतर किती होणार, साठ. झालं, हे साठ झालं तर हे किती होणार, साठ. ठीक आहे, का विरुद्ध कोन झाले, बरोबर आहे. आता हे साठ असेल तर हे किती होणार, एकशे वीस. कसं काय, रेषीय जोडीतील कोन मगाशीच मी आता सांगितले, हे एकशे वीस असेल तर हे किती होणार, एकशे वीस, विरुद्ध कोन झाले. ठीक आहे, हे साठ असेल तर हे किती, हे साठ असेल तर हे किती, एकशे वीस. का आंतरकोन आले, आणि आंतरकोनांची बेरीज किती, एकशे ऐंशी. म्हटल्यानंतर हे एकशे वीस झालं, हे किती होणार, एकशे वीस, विरुद्ध कोन झाले, बरोबर आहे. हे किती होणार, साठ. कारण काय होणार, रेषीय जोडीतील कोन झाले, हा साठ. बघा सगळे आठच्या आठ कोन आपल्याला माहित झाले, असे सगळे कोन काढता येतात. ठीक आहे, आता आपण जर असं काय करूया, म्हणजे हे पटपट काढलेल्या गोष्टी आहेत. ठीक आहे, तर आपण थोडंसं म्हणजे नावं वगैरे देऊन जरासा विचार करूया. ठीक आहे, नाव द्यायचं आणि त्यानुसार काय करायचा तर तो कोन काढायचा प्रयत्न करूया आपण. ठीक आहे, तर थोडंसं लेंदी होईल परंतु समजून येईल की बाबा नाव दिल्यामुळं आपल्याला त्या बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतील. बघा मी काय म्हणतोय, त्यांना पहिल्यांदा पी क्यू एल एम, आता तुम्हाला असं दिलंय, रेषा पी समांतर रेषा क्यू. बघा ह्या दोघे पण एकमेकांना समांतर आहेत आणि रेषा एल समांतर रेषा एम, म्हणजे ह्या दोन्ही पण कशा आहेत, एकमेकांना समांतर आहेत. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही बघा ह्या दोन रेषा समांतर घेतल्या तर ही काय होणार रे, छेदिका. ही पण काय होणार, छेदिका. आणि ह्या दोन समांतर रेषा घेतल्या तर ही काय होणार रे, छेदिका. आणि ही पण काय होणार, छेदिका. बरोबर, म्हणजे आपल्याला सगळ्या छेदिका आणि समांतर रेषा आहेत असं आपल्याला मिळालं. आता बघा यातला एक कोन तुम्हाला दिला जाईल, म्हणजे आता उदाहरणार्थ मी हा कोन देतोय, म्हणजे इथं हा साठ अंशाचा कोन आहे. किती अंशाचा कोन आहे, साठ अंशाचा कोन देऊन ठेवला. आता बघा नाव देऊया आपण याला. ठीक आहे, इथं नाव देऊया A B C D E F H I J K L M. ठीक आहे, सगळे आपली नावं दिलेली आहेत. आता बघा मला आता काय काय सांगायचं आहे बघा, अं, आपण ह्या दोन समांतर रेषांचा विचार करूया. कुणाचा, ह्या दोन समांतर रेषांचा विचार करूया, एल आणि एम ह्या दोन समांतर रेषांचा विचार करूया आणि ही छेदिका घेऊया. कोणती, ही एकटी एक छेदिका आपण विचारात घेऊया. आता मला सांगा हा कोन जो आहे कोणता कोन, हा कोन म्हणजे कोणाचं नाव काय सांगा रे. एक मिनिट मी जरासं कलर बदलतो म्हणजे आपण लक्षात ठेवलं बरं पडेल. ठीक आहे, हा कोन कोणता, सी बी ई, त्याची किंमत किती दिली आपल्याला, साठ अंश. त्याची किंमत किती दिली, साठ अंश. ठीक आहे, आता बघा हा साठ अंश दिलाय. मला सांगा हा कोन आहे ना, याचा संगत कोन कोणता,
त्याचा कोन डी.
हा येणार, कोणता येणार, हा, बरोबर आहे का. कसं लक्षात ठेवायचं म्हणून सांगितलं रे, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला छेदिकेच्या उजव्या बाजूला. मग हा कोन पण तसाच येतोय ना, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला छेदिकेच्या उजव्या बाजूला. कोण कोणता सांगा, कोन बी आय के. मला सांगा हा कोन आणि हा कोन काय तर संगत कोन आहेत, आणि संगत कोन कसे असतात, एकरूप असतात. म्हटल्यानंतर एकरूप कोन कोणता आहे ना, सी बी ई. मला सांगा सी बी ई ची किंमत किती आहे रे, साठ. म्हणून काय ना कोन बी आय के बरोबर किती आहे ना, साठ अंश. म्हणजे हा झाला साठ अंश.
आलं का डोक्यात? ठीक आहे. आता बघा हा साठ अंशाचा झाला. आता मला हा कोन काढायचा आहे. कोणता? हा कोन काढायचा आहे. मला सांगा हा कोन आणि हा कोन कसले कोन होणार रे? संगत कोन, सॉरी आंतर कोन होणार. कसले कोन होणार? आंतर कोन. म्हणून इथं आपण पाहिजे तर लिहूया. बघा हे दोन कसले कोन झालेत रे? संगत, संगत कोन असं मी लिहितोय इथं. ठीक आहे. आता मी म्हणतो काय, कोन बी आय के व कोन कोणता कोणता I B E काय आहेत रे? हे आंतरकोन, आंतरकोन. आणि आंतरकोनाचा गुणधर्म काय रे? त्यांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश. म्हटल्यानंतर काय येणार? कोन बी आय के अधिक कोन I B E बरोबर किती येणार? एकशे ऐंशी. हे तोंडी काढायचं असते पटापटा. म्हणजे हा साठ असेल तर हा किती होणार आहे रे? एकशे वीस. तोंडी मिळणार आहे आपल्याला. ठीक आहे. मग खरं आपण आता काढ काढूया इथं. आता बी आय के ची किंमत किती रे? साठ अधिक किती येणार? कोन I B E, I B E बरोबर किती येणार? एकशे ऐंशी. हे साठ इथं अधिक आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार? वजा. म्हटल्यानंतर कोन काय येणार? कोन I B E बरोबर किती येणार? एकशे ऐंशी वजा साठ म्हणजे किती येणार? कोन I B E बरोबर किती येणार? एकशे वीस. बरोबर. म्हणजे हा किती झाला? एकशे वीस. आलं का डोक्यात काय कंडिशन आली? आता बघा हा एकशे वीस असेल तर हा किती होणार? एकशे वीस. का? संगत कोन. कसले कोन होणार? संगत कोन. म्हणून बघा इथं पाहिजे तर लिहूया आपण कोन कोणता? I B E व कोन जे आय के कसले कोन आहेत? संगत. बरोबर. मग संगत कोन असतील तर आपल्याला काय मिळणार? संगत कोन असतील तर दोघं कसे येणार? एकरूप. म्हटल्यानंतर काय येणार? कोन जे आय के एकरूप कोन कोणता येणार? I B E. आणि I B E ची किंमत किती आहे? एकशे वीस. म्हटल्यानंतर काय येणार? कोन जे आय के बरोबर किती येणार? एकशे वीस. झालं बघा. आता हा एकशे वीस अंश मिळाला. आता ह्याच्यावरून उरलेले सगळे कोन आपल्याला इथले मिळतात. ठीक आहे. हा एकशे वीस असेल, रंग जरासा बदलतो. ठीक आहे. हा एकशे वीस असेल तर हा सुद्धा किती येणार रे? एकशे वीस. कसले विरुद्ध कोन झाले? हा साठ असेल तर हा सुद्धा काय होणार? साठ होणार. त्यानंतर हा साठ असेल तर हा साठ. त्यानंतर हा एकशे वीस असेल तर हा किती होणार? एकशे वीस. आता बघा, आता आपण ह्या दोन समांतर रेषा आणि ही छेदिका घेतली तर बघा, आता मी परत ही आकृती काढणार आहे इथं.
एकच मिनिट हा, करता येते का बघतो. अरे रे, सगळं आलं नाही. ठीक आहे, थांबा अंडू करूया. ठीक आहे, असू दे. ही एक रेषा आहे ती मी मारतो, काय प्रश्न नाही. ठीक आहे, बऱ्यापैकी सगळं आपल्याला इथे मिळालं. ठीक आहे, बघा इथं आपल्याला इथं यल वगैरे आहे. त्याच्यानंतर आता आपण काय विचार करायचा, ह्या दोन समांतर रेषा आणि ही छेदिका. आकृती लक्षात येते या कशी, ह्या दोन समांतर रेषा आणि ही छेदिका. तर आता बघा ह्या दोन समांतर रेषा आणि ही छेदिका घेतली तर ह्या कोनाचा संगत कोन कोणता, तोंडी सांगायचं पटापटा. बघा कोन एच I B चा, सॉरी कुणाचा, एच I B चा संगत कोन कोणता आहे ना सांगा, ह्या कोनाचा संगत कोन. आता समांतर रेषा कोणत्या ह्या, तर आता समांतर रेषा जर ह्या घेतल्या तर छेदिका ही झाली, मग छेदिका ही होत असेल तर बघा छेदिकेच्या वरच्या बाजूचा आणि समांतर रेषेच्या डाव्या बाजूचा म्हणजे कोणता येणार सांगा, कोन हा कोन येणार. आणि त्या कोणाचं नाव काय येणार बघा, कोन कोणता? I K E. हे कसले कोन होतील रे? संगत कोन. आणि संगत कोन कसे असतात? एकरूप. मी तर फक्त संगत लिहितो, ठीक आहे. आता संगत कोन एकरूप असतील तर ह्याचे एकशे वीस माप असेल तर ह्याचं सुद्धा किती होणार? एकशे वीस. आता पुढलं काढत बसायची काय गरज नाही, सगळं तयार होतंय आता इथंच. हे एकशे वीस असेल तर हे किती? एकशे वीस. हे एकशे वीस असेल तर हे किती? साठ. हे साठ असेल तर हे किती? साठ. आता बघा, हे साठ असेल तर हे किती? एकशे वीस. त्यानंतर हे किती? साठ. हे साठ असेल तर हे किती? साठ. आणि हे किती होणार? एकशे वीस. सगळे कोन काढता येतात. सगळे कोन काय करता येतात? काढता येतात. फक्त आपल्याला संगत कोन, आंतरकोन आणि काय करता आलं पाहिजे, अं, विरुद्ध कोन किंवा व्युत्क्रम कोन यांचा आपल्याला विचार ठेवता आला पाहिजे. हे लक्षात आलं का? काय काय इथं काढल्या, कशा पद्धतीने गोष्टी काढल्या? ओके.